उल्हासनगर महानगरपालिकेने आयोजित केलेल्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये मालमत्ता कर थकबाकीसह चालू कराची संपूर्ण रक्कम एकाच रकमेत भरण्यासाठी 100% विलंब शास्ती माफ करण्यात आली. या लोक अदालतमध्ये एकूण 1632 मालमत्ताधारकांनी सहभाग घेतला. यामुळे मालमत्ता कर 5,01,37,103ची वसुली करण्यात आली. या यशस्वी आयोजनासाठी प्रशासक तथा आयुक्त विकास ढाकणे, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कर निर्धारक व संकलक नीलम चंद्रकांत कदम, उप कर निर्धारक व संकलक सचिन वानखेडे आणि मनोज गोकलानी यांच्यासह कर निरीक्षक गणेश शिंदे, राम आयलानी, दिनेश मरोठिया, सचिन जाधव, नारायण कुडिमा, सचिन निकम, रमेश आव्हाड, सुंदर लाडगे आणि किशोर आईल सिंधानी यांचे विशेष प्रयत्न होते. ही राष्ट्रीय लोक अदालत यशस्वीरित्या पार पाडण्यात आली असून यामुळे स्थानिक प्रशासनाने कर संकलनाच्या कार्यात मोठा टप्पा गाठला आहे.